आम आदमी पक्षाच्या राज्यसभा खासदार स्वाती मलिवाल मारहाण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक बिभव कुमार यांना दिल्ली पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. स्वाती मालिवाल यांनी झालेल्या यांना झालेल्या मारहाणी प्रकरणी दिल्लीतल्या तीस हजारी न्यायालयात त्यांनी आपला जबाब नोंदवला. दिल्ली पोलिसांकडे तक्रार नोंदवल्यानंतर या प्रकरणी प्राथमिक माहिती अहवाल नोंदवण्यात आला. आपचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक बिभव कुमार यांच्याविरोधात ही तक्रार करण्यात आली. त्यानंतर आज त्यांना ताब्यात घेण्यात आलं. आपचे खासदार राघव चड्ढा देखील सिव्हिल लाईन्स पोलीस स्थानकात दाखल झालेत. दरम्यान मलिवाल यांच्या वैद्यकीय तपासणीनंतरचा अहवाल आज जारी करण्यात आला. या अहवालात त्यांच्या चेहऱ्यावर आणि पायावर मार लागला असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तसंच शरीरावर अनेक ठिकाणी अंतर्गत दुखापती असल्याचं देखील नोंदवण्यात आलंय. या प्रकरणाचा तपास करण्याच्या दृष्टीनं दिल्ली पोलिसांचं पथक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी पोहोचलं आहे. आज पुन्हा एकदा आपच्या नेत्या अतिशी मार्लेना यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत स्वाती मलिवाल यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेरची जी चित्रफीत काल बाहेर आली त्यातून मलिवाल मारहाण झाल्याचं असत्य सांगत असल्याचं दिसून येत आहे, असंही मार्लेना यांनी सांगितलं.